नेहमीच्या कॉमन गोड पदार्थांच्या गर्दीत अजिबात उठून न दिसणारा पण सगळ्यांना हमखास आवडणारा एक सुरेख पदार्थ म्हणजे सांज्याची किंवा शिऱ्याची पोळी. सध्या हा पदार्थ काहीसा विस्मृतीत गेलाय. केशर वेलचीच्या स्वादाची ही तलम अलवार पोळी गार किंवा गरम कशीही छानच लागते. सांज्याची पोळी करण्याची परफेक्ट पद्धत माहीत असली की ती अजिबात अवघड वाटत नाही. अगदी फारशी प्रॅक्टिस नसतानाही सांज्याची पोळी सहज करता येते. चला बघूया कशी करायची. नमस्कार, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. सांज्याची पोळी करण्यासाठी हे असं घरगुती साहित्य लागतं. आधी आपण शिरा करून घेऊ. जाड बुडाच्या पॅनमध्ये 1 वाटी बारीक रवा आधी कोरडाच भाजून घेऊ. ही माझ्या आईची स्पेशल रेसिपी आहे. आई दरवर्षी श्रावणात अशी तलम सांज्याची पोळी करतेच. रवा चांगला गरम झालाय. आपण रवा थोडा बाजूला करून त्यात 1-1.5 टेबलस्पून तूप घालू. तूप गरम झालं की त्यात रवा चांगला मिक्स करून घेऊ. पोळीसाठी शिरा करताना आपण यात नेहमी इतकं तूप वापरणार नाहीये आणि रवा फार जास्त खमंगही भाजणार नाहीये. आपण आत्ता मंद गॅसवर रवा भाजतोय. तुपावर रवा भाजल्याचा छान सुगंध येतोय आणि रवा हाताला हलकाही लागतोय. आता आपण यात बरोबर दुप्पट गरम पाणी घालून मिक्स करू. हे खूप काळजीपूर्वक करायला लागतं, कारण यात तूप कमी असल्यामुळे शिऱ्यात गाठी होण्याची शक्यता असते. रवा आणि पाणी मिक्स झाल्यावर झाकण ठेवून शिरा शिजू देऊया. अधूनमधून झाकण काढून ढवळून घेऊ. रवा बारीक असेल तर 2 वाट्या पाणी पुरेसं होतं, पण जर तुम्ही जाड रवा वापरला तर याहून जास्त पाणी लागेल. आता रवा छान शिजलाय. आपण यात 1.75 वाट्या साखर घालून मिक्स करून घेऊ. 1 वाटी बारीक रव्यासाठी आपण 2 वाट्या पाणी आणि 1.75 वाट्या साखर वापरली आहे. चिमूटभर केशर घालून शिरा ढवळून घेऊ. काही गाठी वाटल्या तर त्या याच वेळेस मोडून घ्यायच्या, म्हणजे शिरा छान स्मूथ होतो. खरं तर गूळ वापरून जी पोळी केली जाते त्याला पूर्वी सांज्याची पोळी म्हटलं जायचं आणि साखरेचा शिरा वापरून केलेली पोळी ती शिऱ्याची पोळी. गुळाचा सांजा करताना कोणी कोणी जाड रव्याचा करतात. बाकी पोळी करण्याच्या पद्धतीत काहीच फरक नाही. अधूनमधून झाकण ठेवत शिरा छान शिजला आहे. आता यात प्रत्येकी पाव टीस्पून वेलची आणि जायफळ पावडर घालून मिक्स करू. पोळीसाठीच्या शिऱ्यात साखर, वेलची आणि जायफळ पावडर भरपूर असली की पोळी छान होते. आता शिरा व्यवस्थित मिक्स झालाय. हे बघा, चमच्याबरोबर शिऱ्याचा गोळा कसा फिरतोय. पोळीसाठी शिरा परफेक्ट होण्याची ही खूण आहे. आता गॅस बंद करून शिरा थोडा वेळ असाच झाकून ठेवूया. आता आपण कणिक भिजवून घेऊ. 1 वाटी मैदा आणि 1 वाटी कणिक घेऊ. थोडंसं मीठ आणि 1-2 टीस्पून तेल घालून सगळं मिक्स करून घेऊ.
थोडं थोडं पाणी घालून रोजच्या पोळीसारखी कणिक भिजवून घेऊ. थोडा जोर देऊन कणिक चांगली मळून घेऊ. कणिक अशी छान मळली की पोळ्या छान होतात. आता भिजलेली कणिक पातेल्यात घालू. कणिक बुडेपर्यंत त्यात पाणी घालून झाकून ठेवू. कमीत कमी 15 मिनिट ते अर्धा तास आपल्याला कणिक अशी पाण्यात बुडवून ठेवायची आहे. आपण कणिक पाण्यात बुडवून ठेवली होती, त्याला 15-20 मिनिटं झाली आहेत. थोडी निथळून कणिक परातीत घेऊ. हे बघा, कणिक कशी वेगळीच दिसतीये. एखादा टीस्पून तेल घालून कणिक मळून घेऊ. आधी कणिक चिकट वाटते, मग जसजशी मळली जाईल तसतशी कणिक स्मूथ होत जाते. परत अगदी थोडंसं तेल घालून कणिक स्मूथ होईपर्यंत मळत राहू. हे बघा, कणिक कशी छान स्मूथ दिसतीये. आता कमीत कमी 10 मिनिट कणिक झाकून ठेवू. कणिक भिजलीये आणि आतापर्यंत शिराही गार झालाय. हाताला थोडंसं तेल लावून घेऊ. कणकेचा छोटासा सुपारी एवढा गोळा घेऊ. शिऱ्याचा चांगला मोठ्या लिंबा एवढा गोळा घेऊन छान मळून गोल करून घेऊ. हे बघा, कणकेचा गोळा असा छोटासा आणि शिऱ्याचा गोळा असा तिप्पट चौपट घ्या. कणिक आणि शिऱ्याचे उंडे असे आधीच एकदम करून घेतले की ते सोपंही जातं आणि पोळ्या एकसारख्या आकाराच्या होतात. कणकेची गोळी मैदा आणि कणकेच्या मिश्रणात घोळवून त्याची पातळ वाटी करून घेऊ. मोदक असो किंवा अशा सारण भरलेल्या पोळ्या, अशी खोल आणि पातळ वाटी करता आली की पदार्थ हमखास छानच होतो. वाटीत शिऱ्याचा गोळा भरून कणिक अशी सारणावर पसरवत जाऊ. एका बोटाने सारण खाली दाबायचं आणि हात फिरवत फिरवत कव्हर वर आणायचं. टोकं एकत्र करून कणिक एकसंध करून हलक्या हाताने उंडा एकसारखा करून घेऊ. तयार उंडा पिठात घोळवून घेऊ. यात अशा मिश्रणाऐवजी पूर्ण मैदाही वापरू शकता. आता अगदी हलक्या हाताने पोळी लाटून घेऊ. कणिक अगदी कमी असल्यामुळे यातून शिरा बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळे जास्त दाब देऊन पोळी लाटू नका. लाटताना एक दोनदा पोळी उलटवून लाटा, म्हणजे पोळी खाली पोळपाटाला चिकटणार नाही. अशी एकसारखी पातळ पोळी लाटणं हे कौशल्याचं काम आहे. हे काम शांतपणेच करा, म्हणजे गडबड होणार नाही. पूर्ण लाटली गेलेली पोळी छान तापलेल्या कास्ट आयर्नच्या तव्यावर घालू. आजकाल कास्ट आयर्नचा तवा मी रोजच्या पोळ्यांबरोबरच अशा वेगवेगळ्या गोड पोळ्या करण्यासाठीही वापरते. आपण तवा चांगला तापल्यावर गॅस बारीक केला आहे. पोळी खालून हलकी भाजली गेली की उलटवून घेऊ. ही पोळी करण्यासाठी आपण कणिकही वेगळ्या पद्धतीने मऊसूद भिजवली आहे आणि खूप छोटासा उंडा घेतला आहे, त्यामुळे ही पोळी खूप नाजूक होते. आता पोळीला थोडंसं तूप लावून घेऊन पोळी उलटवून घेऊ. पोळी साजूक तुपावर भाजल्याचा इतका सुंदर सुवास येतोय.
दुसऱ्या बाजूलाही तूप लावून घेऊ. ही पोळी फार जास्त खमंग भाजायची नाही. अशी हलक्या गुलाबी रंगावर भाजलेली सांज्याची पोळी चवीला छान लागते. इतक्या प्रमाणात 10-12 मध्यम आकाराच्या सांज्याच्या पोळ्या तयार झाल्या आहेत. आता येणाऱ्या एखाद्या सणाला अशा नाजूक साजूक सांज्याच्या किंवा शिऱ्याच्या पोळ्या करून बघा. सांज्याच्या पोळ्या परफेक्ट होण्यासाठी कांचन बापट रेसिपीजच्या या काही खास टिप्स लक्षात ठेवा. सांज्याच्या पोळीसाठी शिरा करताना त्यात नेहमी इतकं तूप वापरू नका. रवा फार खमंग भाजू नका. शिऱ्याच्या पोळीसाठी शक्यतो बारीक रवा वापरा. शिरा छान मऊसूत होऊ द्या, त्यात गाठी अजिबात राहायला नकोत. जर शिऱ्यात गाठी झाल्याच तर शिरा सरळ एकदा मिक्सरवर फिरवून स्मूथ करून घ्या. शिरा कोरडा होऊ देऊ नका. शिऱ्याचा लाडू वळला जाईल इतका तो मऊ असू द्या. शिऱ्यात भरपूर प्रमाणात साखर, वेलची आणि जायफळ घाला. शिऱ्याच्या पोळीसाठी अर्धा मैदा वापरला की त्याचं रंगरूप छान दिसतं, तसंच पोळी अलवार होते. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच कणिक भिजवा. कणिक पुरेसा वेळ देऊन भिजवली की पोळी छान होते. कणकेच्या उंड्याच्या तिप्पट चौपट शिरा भरून हलक्या हाताने पोळी लाटा. पोळी भाजली गेल्यावर थोडंसं तूप लावून भाजून घ्या. शिऱ्याची पोळी गरम किंवा गार कशीही छान लागते. पोळ्या केल्यावर थंड झाल्यावरच डब्यात भरून ठेवा. सांज्याची पोळी फ्रीजबाहेर 2-3 दिवस आणि फ्रीजमध्ये 8-10 दिवस सहज छान टिकते. ऐनवेळी गरम केली की तुपाबरोबर मस्त लागते. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!